हॅलो फ्रेंड्स, कल्पना करा की तुम्हाला आणि मला पुण्याहून नागपूरला जायचं आहे. सोपं आहे, मग गाडी घ्यायची आणि नागपूरला जायचं. पण एक ट्विस्ट आहे, मी बैलगाडीने निघणार आणि तुम्ही कारने. कोण बरं पहिलं पोहोचेल? तुम्ही म्हणाल अर्पिता, उत्तर अगदी सोपं आहे, जो व्यक्ती कारने निघाला असेल तो आधी पोहोचेल. अगदीच बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा एखादं गोल ठरवता तेव्हा तुम्ही आत्ता ज्या ठिकाणी आहात तिथून त्या गोलपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही काय आधार वापरताय, काय व्हेकल वापरताय हे महत्त्वाचं आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं आहे त्याचा स्पीड. आणि याच स्पीड संदर्भात आज आपण बोलणार आहोत, ज्याला वर्किंग कॅपिटल सायकल. ऐकायला जरी अतिशय कष्टदायक शब्द, जड शब्द असला तरी आज आपण व्यवसायासाठी वर्किंग कॅपिटल सायकल म्हणजे काय आणि ते का महत्त्वाचं आहे याबद्दल बोलणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, मी CA Arpita Kulkarni. गेली 15पेक्षा जास्त वर्ष मी वेगवेगळ्या बिझनेसेससोबत काम करते आहे. आपण बिझनेसची बाराखडीमध्ये आज जमलो आहोत एका महत्त्वाच्या विषयावर बोलायला, आणि तो विषय म्हणजे वर्किंग कॅपिटल सायकल. बिझनेसची बाराखडीमध्ये आपण व्यवसायासंदर्भातल्या वेगवेगळ्या गोष्टींची चर्चा करतोच, पण वेगवेगळ्या उदाहरणासह त्याचा माझ्या व्यवसायासाठी काय उपयोग करता येईल याविषयी आपण जास्त समजून घेत असतो. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या विषयात. एका उदाहरणाचा उपयोग करूनच सुरुवात करू. समजा माझा इलेक्ट्रिकल वायर ट्रेडिंगचा बिझनेस आहे आणि आता सगळं समजा समजामध्येच बोलतोय, तर 1 जूनला समजा मी 1 लाख रुपयाची वायर विकत घेतली, म्हणजे रॉ मटेरियल प्रोक्युअर केलं. आता 15 जूनला ते विकलं गेलं आणि त्याचे पैसे मला 30 जूनला मिळाले आणि ते 1,10,000 रुपये होते. म्हणजे या संपूर्ण ट्रान्झॅक्शनमध्ये मला 10,000 रुपयाचा नफा मिळाला आणि मला माझे गुंतवलेले 1 लाख रुपये पुन्हा 30 जूनला म्हणजे 30 दिवसांनी मिळाले, म्हणजेच एका महिन्याने मिळाले. आता पुन्हा समजा समजा आता असंच सायकल मी रिपीट केलं तर वर्षभरात मी 12 वेळा हे ट्रान्झॅक्शन करेन, म्हणजेच वर्षभरात मी 12 लाखाचा सेल करेन आणि त्याच्यावर 10% नफा म्हणजे 1,20,000 नफा मिळवेन. सोपं आहे अगदी.
पण हेच जर सायकल मी 18 वेळा केलं तर, म्हणजे दर 2 महिन्याला 3 वेळा असे सायकल्स केले तर माझा नफा वाढेल. आणि जर मी 24 म्हणजे दुप्पट वेळा केलं तर माझा नफा देखील दुप्पट होईल. तर समजून घेऊया की हे एक महिन्याचं सायकल म्हणजे नेमकं काय असतं. सुरुवातीला मी इन्व्हेस्ट करते, मग मी माल घेते. आता तो माल बरेच वेळेला डायरेक्ट ट्रेडिंगसाठी असेल तर घेते आणि विक्री करते, पण जर मॅन्युफॅक्चरिंगची प्रोसेस असेल तर रॉ मटेरियल प्रोक्युअर करते, ते प्रोसेस करते आणि मग विक्रीसाठी माझं प्रोडक्ट तयार होतं. आता मी विक्री करते आणि विक्री करेपर्यंतच थांबते असं नाही, पैसे मिळवते म्हणजे रिकव्हरी करते आणि पुन्हा कॅश माझ्या बिझनेसमध्ये येते. आता याला म्हणतात वर्किंग कॅपिटल सायकल. आता आधीच्या उदाहरणामध्ये बघितलं त्याप्रमाणे एक महिन्याचं वर्किंग कॅपिटल सायकल आहे, ते जर आपण जास्त करू शकलो तर आपला नफा वाढणार आहे. आता या सायकलमध्ये कोणत्या स्टेप्स आहेत? सगळ्यात पहिले म्हणजे इन्व्हेंटरी, म्हणजे तुमचा माल. आता तुम्ही म्हणाल की माझा बिझनेस सर्व्हिस बिझनेस आहे, मला इन्व्हेंटरी लागत नाही. तरीसुद्धा तुम्हाला तुमचा वेळ द्यावा लागतो, एम्प्लॉईज लागू शकतात, सो ते तुमची गुंतवणूक आहे. दुसरं असतं प्रोडक्शन टाईम, म्हणजे तुम्ही जे काही माल घेतला आहे, जी काही सर्व्हिस देणार आहे ती तयार होण्यासाठी, ते प्रोडक्ट तयार होण्यासाठी, मॅन्युफॅक्चर होण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागणार आहे आणि तो वेळ तुम्ही कोणत्या पद्धतीने कमी करू शकता का. तिसरा आणि महत्त्वाचा फॅक्टर आहे जो या सगळ्यातला की एलिमेंट आहे, तो म्हणजे रिकव्हरी, किंवा तुमचे जे पैसे मिळणार आहेत ते पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत, तुमचे क्रेडिट टर्म्स काय आहेत. आणि चौथा फॅक्टर ते म्हणजे ज्यांच्याकडनं तुम्ही माल घेतलाय, जे एम्प्लॉईज तुम्ही ठेवलेत, जे मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसेसचे एक्सपेन्सेस आहेत ते तुम्हाला किती वेळात द्यावे लागणार आहे, त्याचे क्रेडिट टर्म्स काय. या 4 फॅक्टर्सचा नेहमी विचार करावा आणि नेहमी विचार केल्यावर तुमचं वर्किंग कॅपिटल सायकल कॅल्क्युलेट करता येणार आहे. आपण आणि एखादं उदाहरण घेऊन बघू. समजा गणूचं भाजीचं दुकान आहे, तर तो रोज सकाळी 20,000 रुपयाची भाजी घेतो, दिवसभर विकतो, कधी कधी उधारीवर पण देतो आणि त्याला 20,000 रुपयावर 1,500 रुपये नफा होतो. तेच आधी तो खर्च करतो आणि दिवसाच्या अखेरीस त्याला नफा होतो. आताचं वर्किंग कॅपिटल सायकल हे एका दिवसाचं आहे.
आता हे असंच आहे की मी जर स्पीडमध्ये असेल, माझं वर्किंग कॅपिटल सायकल जितकं छोटं असेल तितकं मी जास्त प्रॉफिट कमवू शकेन. आता हे असंच आहे की वर्किंग कॅपिटल सायकल आधी समजून घेणं, ते छोटं करण्यासाठी प्रयत्न करणं आणि ते जितकं लहान असेल म्हणजे जितक्या. आता हे समजून घेऊया की वर्किंग कॅपिटल सायकल म्हणजेच तुमच्या व्यवसायाचं पैशाचं फिरण्याचं गणित. आता ते जितके फास्ट असेल म्हणजे जितक्या कमी दिवसांचं असेल तेवढं तुम्ही इफेक्टिव्हली पैसे वापरता, तुमचं प्रॉफिटॅबिलिटी एलिमेंट किंवा प्रॉफिट होण्याचे चान्सेस वाढत जातात आणि तुम्ही तुमच्या गोलपर्यंत जास्त स्पीडमध्ये पोहोचण्यासाठीचे प्रयत्न करत असता. आता वर्किंग कॅपिटल सायकल तर कॅल्क्युलेट केलं आपण, जसं 1 जूनला सुरुवात केली होती 1 लाख रुपये गुंतवून आणि 30 जूनला मला पैसे मिळाले, हे 1 महिन्याचं सायकल आहे. असं आता हे सायकल जर कमी करायचं असेल तर काय करावं लागेल? मी तुम्हाला जे आधी म्हटलं त्याप्रमाणे 4 फॅक्टरचा विचार केला पाहिजे किंवा त्यांना 4 पिलर्स म्हणू. पहिलं म्हणजे इन्व्हेंटरी. तुम्ही जो काही स्टॉक ठेवताय, तुम्ही जे काही एम्प्लॉईज ठेवताय, जे काही आहे, म्हणजे मी सतत एम्प्लॉईज म्हणते कारण सर्व्हिस सेक्टरसाठी समजा एखाद्याचा कन्सल्टन्सी बिझनेस आहे किंवा coding related, programming related support देतो एखादा, तर त्याच्यासाठी एम्प्लॉई जी आहे त्यांची एम्प्लॉईचा टाईम जो आहे ती त्याची खरी कॉस्ट आहे. तर ते फक्त गरजेपुरतं ठेवा, म्हणजे त्याच्यासाठी मार्जिन ठेवायचं नाही किंवा थोडा सपोर्ट राहू दे, थोडंसं ब्रीथ करायला स्पेस राहू दे असं नाही. तर खूप कम्फर्टेबल होऊ नका, पण गरज आयडेंटिफाय करा आणि तेवढीच इन्व्हेंटरी तुमच्याकडे ठेवा, म्हणजे तुमचा पैसा गरजेपुरताच राहील, त्याच्यात जास्त साठा केला तर पैसे अडकले जातात. दुसरा फॅक्टर आहे किंवा दुसरा पिलर आहे तो आहे रिसिवेबल्स. रिसिवेबल्स म्हणजे जे काही पैसे येणं आहे तुम्हाला तुमच्या कस्टमरकडनं, ती उधारी कमी ठेवा. म्हणजे क्रेडिट टर्म्सवर अतिशय बारकाईने लक्ष ठेवा. क्रेडिट टर्म्स जास्तीत जास्त निगोशिएट करा. 30 दिवस कोणी म्हटलं तर त्याला 15 दिवसावर आणता येईल का याचा प्रयत्न करा. तिसरा फॅक्टर आहे पेएबल्स, म्हणजे ज्याला पैसे द्यायचे ते, ज्यांच्याकडनं रॉ मटेरियल तुम्ही विकत घेतले ते सगळेजण, किंवा ज्यांच्याकडनं तुम्ही काही गोष्टी घेतल्या, जसं रेंटवर मशिनरी घेतली आहे, जागा घेतली आहे, तर ह्यांचे क्रेडिट टर्म्स तुम्हाला वाढवता येतात का बघा. म्हणजे 30 दिवसांचं असेल तर 45 दिवसांचं करता येईल का बघा. ह्याच्यामुळे तुमचा स्वतःचा पैसा तिथे अडकण्याचं जे काही प्रोसेस आहे किंवा जी काही अडचण असते ती राहते किंवा ती त्याच्यावर काम करता येतं.
फॅक्टर जो अतिशय महत्त्वाचा आहे तो म्हणजे तुम्ही जेव्हा टाईम या गोष्टीचा विचार करता तेव्हा वेळेचं कन्व्हर्जन कॉस्ट काय आहे? म्हणजे मी एक तास काम केला, म्हणजे मी एक तास काम केल्यावर मी 2000 रुपयाचं सेलेबल प्रोडक्ट बनवू शकते. हे 2500चं कसं होईल? म्हणजे वेळेचं कन्व्हर्जन इंटू मनी हे जे फॅक्टर आहे त्याचा नक्की विचार करा आणि त्याचा इफेक्टिव्हनेस वाढवा. आता तुम्ही विचाराल, ही सायकल जर मोठी असेल किंवा मोठी झाली तर त्याचे काय फॅक्टर असतील, असं का होतं बरं? सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे तुम्ही तुमचे पैसे अडकवून ठेवता. म्हणजे तुमचे खूप पैसे तुमच्या रिसिवेबल्समध्ये आहेत, पण तुमचे जे रॉ मटेरियल देणारे वेंडर आहेत ते काही थांबत नाहीत. ते म्हणतात तू कस्टमरची जी काही तुझी रिकव्हरी आहे ती नंतर कर, पण आत्ता तू मला तुझे पेमेंट्स कर, कारण मी तुला माझी जागा देतोय किंवा मी रॉ मटेरियल व्यवस्थित देतोय. सो तुमचे पैसे अडकतात. दुसरा फॅक्टर, तुमचं प्रॉफिट एलिमेंट कमी होत जातो. तिसरा फॅक्टर, तुम्हाला फंडसाठी सपोर्ट लागू शकतो किंवा लागतोच, मग तो तुमचा नफा कमी होतो. नफा कमी झाला तर बिझनेसचा प्रॉफिटेबिलिटीवर अल्टिमेटली इम्पॅक्ट होत असतो आणि ओव्हरऑल ग्रोथ फॅक्टर, तुमचे प्रोजेक्शन्स ह्या सगळ्यावर त्याचा परिणाम होत असतो. सो तुम्ही कारमधून सायकलवर येत असता, म्हणजे मी स्पीडच्या बाबतीत म्हणते. तिसरा फॅक्टर म्हणजे तुम्हाला फंड्स लागू शकतात. ते फंड्स कोणत्या स्वरूपात, तर बँक सपोर्ट म्हणजे OD किंवा टर्म लोन यासारख्या गोष्टी लागू शकतात, किंवा तुम्ही स्वतःचे पैसे अडकवून ठेवू शकता, त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा गुंतवणूक करायला लागू शकते. आणि बऱ्याच व्यावसायिकांचा हाच प्रश्न असतो की किती दर महिन्याला मी माझ्या खिशातनं पैसे त्याच्यामध्ये बिझनेसमध्ये टाकतोय, हे कधी थांबणार, बिझनेस स्वतःच्या पायावर कधी उभा राहणार? तर त्याचं उत्तर आहे वर्किंग कॅपिटल सायकलवर काम करा, म्हणजे तुम्हाला तुमचा व्यवसाय नीट सांभाळता येईल आणि तो स्वतःच्या पायावर उभा राहील. तुमचे जे वेंडर्स आहेत, सप्लायर आहेत, ते नाराज होऊ शकतात, कारण तुम्ही एक तर क्रेडिट टर्म स्ट्रेच करतायत, पुन्हा ते वेळेवर पे करत नाहीये. सो ते म्हणतील की मार्केटमध्ये आणि चार लोक आहेत, तिथे मी माझा जो काही सप्लाय आहे तिथे मी माझं रॉ मटेरियल देईन, तिथे मी जागा देईन माझी वापरायला. सो सप्लायर नाराज होऊ शकतात आणि अल्टिमेटली तुमच्या व्यवसायाचा स्पीड कमी होत जातो. तो इंग्रजीमध्ये असं म्हणतात की cash is a king but working capital is the kingdom. म्हणून वर्किंग कॅपिटल सायकलवर काम करा, तुमच्या व्यवसायासाठी ते अतिशय महत्त्वाचं आहे.
आता वर्किंग कॅपिटल सायकल काढण्यासाठी जर तुम्हाला काही मदत हवी असेल तर नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा. तुमचा ईमेल ID पण लिहा, आपण नक्की याच्यावर बोलूया. सुमतीताईंनी आम्हाला एक प्रश्न पाठवला. सुमतीताई कुकीज बनवतात आणि 1-2 महिन्याचं सामान त्या आधीच घेतात. ऑर्डर दर महिन्याला मिळते पण पैसे उशिरा मिळतात. या दरम्यान त्यांना दर महिन्याला वीज बिल असतं, त्यांच्या कामगारांचे खर्च असतात आणि इतर ऑपरेशनल कॉस्ट असतात. या सगळे खर्च जे आहेत ते दर महिन्याला करावे लागतात. पण ऑर्डर जी आहे ती एकतर उशिरा येते आणि आली तरी पैसेसुद्धा उशिरा जमा होतात. सो पैसा गुंतून राहतो व्यवसायामध्ये आणि खरी प्रॉफिटेबिलिटी कळतच नाही आणि ते कायम स्ट्रेसफुल राहतं. तर सुमतीताई याचं उत्तर आहे वर्किंग कॅपिटल सायकल. तुम्ही तुमचे क्रेडिट टर्म्सवर काम करा, इन्व्हेंटरीवर काम करा आणि तुमच्या सप्लायर्सना तुम्ही प्राइस लॉकसारख्या एलिमेंटवर बोला आणि त्यांना सांगा लागेल तसा मी मटेरियल प्रोक्युअर करत जाईन, कामगार जेवढे हवेत तेवढेच ठेवा. सो इफेक्टिव्हली तुम्ही तुमचा प्रोडक्टचं वर्किंग कॅपिटल सायकल लहान करताय. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर जो आहे तो म्हणजे सेल्स प्रमोशन करा. जेवढा तुमचा सेल वाढेल तेवढा तुम्हाला प्रॉफिटेबिलिटीवर त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट आहे. लक्षात राहू द्या की सायकल म्हणजे वर्किंग कॅपिटल सायकल सुधारली तर नफा वाढतो आणि तुम्ही इफेक्टिव्हली बिझनेस चांगला चांगला करत जाता. सो कितीही मोठ्या कंपन्या असू दे किंवा स्टार्टअप असू दे किंवा मी नवीन असू दे, कोणताही बिझनेस ओनर सुरुवातीला ज्या काही गोष्टी ठरवतो किंवा काही पॉईंट्स असतात की ह्याच्यावर काम करायचं, त्यामध्ये महत्त्वाचा एक फॅक्टर आहे तो म्हणजे वर्किंग कॅपिटल सायकल. शेवटी आणि महत्त्वाचं एकच सांगते की तुमच्या व्यवसायाचं जे काही ध्येय आहे त्या गतीने पोहोचायचं असेल, स्पीडने अचीव करायचं असेल तर वर्किंग कॅपिटल सायकल अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे. जर बैलगाडीने जाल तर उशिरा पोहोचाल, वेळेत पोहोचायचं असेल तर वेळेत ॲक्शन्स घ्या. आणि बरेच वेळेला असं लक्षात येतं की effectively working capital cycle manage केल्यामुळे मल्टिपल अपॉर्च्युनिटीज ओपन होतात. वर्किंग कॅपिटल सायकल ही तुमच्या बिझनेसची ग्रोथ व्हेकल आहे, तुमचं गोल वेळेवर किंवा लवकर अचीव करण्यासाठी.
मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला उपयोगी पडला असेलच अशी मी आशा करते. बिझनेसची बाराखडीमध्ये पुन्हा भेटूया पुढच्या भागात अजून एका व्यवसायाच्या विशिष्ट पैलूवर बोलायला. तोपर्यंत लक्षात ठेवा, सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न, तुमच्या एपिसोड संदर्भातल्या काही कमेंट्स आम्हाला नक्की कळवा आणि all the best for your business. तोपर्यंत व्यवसाय करत राहा, प्रॉफिट मिळवत राहा आणि तुमचे प्रश्न कमेंट्सद्वारे आम्हाला कळवा. धन्यवाद.
Disclaimer. Please note that the content provided in this podcast is for knowledge and informational purpose only and should not be considered as a financial advice. The host, guest, producers of this podcast are not liable for any actions taken based on the information presented.